उमेद हे उमेदवार आहेत भाजपकडून आणि आमच्याकडून अभिजित पानसे हे निवडणूक लढवणार होते पण देवेंद्रजीनी स्वतः येऊन जी विनंती केली त्या विनंतीला मान देऊन साहेबांनी आज असा निर्णय घेतलेला आहे की ते आमचे अभिजित पानसे या निवडणुकीचा अर्ज भरणार नाही फक्त देवेंद्र हे निरंजन डावकरे हेच त्याचे उमेदवार असतील आणि या केवळ त्यांनी त्या दिवशी ते आले होते आणि त्याच्याच नंतर मग त्यांची पुन्हा एक दोनदा चर्चा झाली आणि आज सकाळी निरंजन डावखरे आले होते इथे आणि त्यांनी राजसाहेबांचा आशीर्वाद घेतलेला आहे आणि त्या निर्णयावरती आज आता शिक्कामोर्तब झालेलं आहे आणि आमचे अभिजित पानसे निवडणूक लढवणार नाही आणि निरंजन डावखरे हे भाजपतर्फे उमेदवार असतील पुन्हा एक समर्थन देणार का या बाबतीत पाठिंबा काय असणार आहे का त्याबद्दल राजसाहेब स्वतः बोलतीलच पण एक गोष्ट लक्षात आहे की अशा पद्धतीची गोष्ट वारंवार मात्र होणार नाही हे त्यांनी तितकंच सांगितलेलं आहे की देवेंद्रजींनी ज्या पद्धतीने विनंती केली त्याला मान देऊन हे जरी झालं असतं तरी आमचा स्वतंत्र पक्ष आहे आणि विविध निवडणुका येत असतात त्यामुळे या वेळेला जे काही जो दिलेला आहे आम्ही उमेदवारी लढवत नाही आहोत हे जरी खरं असतं तरी अशा पद्धतीची गोष्ट वारंवार होणार नाही हेही त्यांनी सांगितले सर uh, सातत्यानं बघायला गेलं तर बिनशर्त पाठिंबा असेल किंवा आज उमेदवारी मागे घेणं असेल हे सातत्यानं मनसेच्या बाबतीत का होते का या निर्णयापर्यंत काय यावं लागते मनसेला राजकारणामध्ये बऱ्याच वेळेला अनेक गोष्टी अशा असतात की त्याच्यातून पक्षासाठी म्हणून होणारा जो फायदा आहे तो कालांतराने दिसत असतो हो असं नाही त्या त्यावेळेची तिथे घटना म्हणजे काय असा त्याचा अर्थ होता कदाचित तो दुरान्वयाने त्यांच्या हो डोक्यामध्ये काही असेल त्यासाठी पक्षासाठी ते स्वतःचा विचार करत असतात त्यामुळे तो तुम्हाला होणारा फायदा कदाचित नंतरच्या काळामध्ये करू शकेल अभिजित मानसेजे तुमचे उमेदवार आहेत त्यांनी या बाबतीत सातत्यानं कार्यकर्त्यांकडून नोंदणी करून घेतली होती कुठेतरी ही तयारी झाली नाही म्हणून या निर्णय पण पोचलाही तुम्ही नाही असं अजिबात नाही आहे निवडणुकीची तयारी मग ती अगोदर हफ्ता झालेली लोकसभेची असेल किंवा आत्ता झालेली ह्या तयारी पक्ष म्हणून आम्ही खूप आधीपासून करतो आणि ती चांगल्या प्रकारे झालेली होती आणि तो विषय नसतो ज्या पद्धतीची विनंती त्यांनी केलेली होती त्याला मी तुम्हाला सांगितलं मान दिलेलं आहे आणि याचा पक्षासाठी म्हणून जो काय फायदा होणार आहे तुम्हाला नदीच्या भविष्यकाळामध्ये कळेलच विधानसभेवर असं की जर तर या अर्थ नसतो मी तुम्हाला सांगताना अगोदर हे सांगितलं की यावेळेला जो पाठिंबा त्यांना आता आज उमेदवारी मागी घेतलेली आहे कि उमेदवारी अर्ज भरलेला नाहीये अशी गोष्ट वारंवार होणार नाही हे सुद्धा त्यांनी स्पष्ट केलेलं आहे त्या परवा दिवशी देवेंद्रजी नाही सांगितलं असेल